नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 26 एप्रिल 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 389. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपण विचारलेल्या 16 प्रश्नांना उत्तरं देणार आहे. प्रश्नाची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, हे समाज कल्याण विभागामध्ये काम करतात, हे कनिष्ठ लिपिक आहेत आणि ह्यांना मी मागे उत्तर देताना सांगितलं होतं की कर्मचाऱ्याविरुद्ध जर विभागीय चौकशी किंवा फौजदारी प्रकरण प्रलंबित असेल तर त्याला पदोन्नती देण्यासंबंधीची कार्यपद्धती काय असते आणि त्या कार्यपद्धतीप्रमाणे एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित असेल किंवा फौजदारी प्रकरण प्रलंबित असेल तर त्याला तदर्थ पदोन्नती देता येते. आणि ही तदर्थ पदोन्नती देण्याची ही तरतूद शासनाच्या निर्णयामध्ये 15/12/17 2017चा जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला विभागीय चौकशी प्रलंबित असेल तर योग्य त्या कारणं देऊन त्याला तदर्थ पदोन्नती देता येते. पण या प्रश्नकर्त्यांनी त्यांना जेव्हा त्यांच्या समाज कल्याण विभागाकडे सांगितलं की आम्हाला हे चौकशी मला तदर्थ पदोन्नती द्यावी, तर समाज कल्याणच्या विभागाच्या उपायुक्तांनी त्यांना उत्तर दिलं आहे की शासन निर्णयामध्ये तदर्थ पदोन्नती देण्याची म्हणजेच विभागीय चौकशीच्या निकालाच्या अधीन राहून पदोन्नती देण्याची तरतूद शासन निर्णयामध्ये नाही. पण हे उपायुक्तांचं म्हणणं चुकीचं आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की यासंबंधीचा 15 डिसेंबर 2017चा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय जोडून आपण पुन्हा एकदा समाज कल्याणच्या उपायुक्तांना पत्र लिहा. आता हा जो 15 डिसेंबर 2017चा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय मी या Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलवरील व्हिडिओ 248 आहे, त्या व्हिडिओ 248 सोबत हा व्हिडिओ त्या गुगल ड्राईव्हवर तो शासन निर्णय अपलोड केला आहे आणि त्याची लिंक 248 सोबत दिलेली आहे. तेव्हा या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन की आपण हा कृपया 248 व्हिडिओ पहा आणि तिथल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकच्या आधारे हा आपण शासन 15 डिसेंबर 2017चा शासन निर्णय डाउनलोड करून घ्या आणि त्या निर्णयाची प्रत पुन्हा उपायुक्तांना देऊन त्यांना तदर्थ पदोन्नतीसाठी आपण अर्ज करा, त्यांना विनंती करा. चला, प्रश्न क्रमांक 2 हे आहेत केंद्रीय कर्मचारी आहेत. यांचं म्हणणं आहे की त्यांच्याविरुद्ध दोषारोप एक विभागीय चौकशी झाली, चार्जशीट 9 नोव्हेंबर 2021ला दिलं, त्यानंतर चौकशी अधिकाऱ्यांनी त्यांचा चौकशी अहवालही सादर केलेला आहे, पण अद्यापही त्यासंबंधीचा कुठलाही निर्णय झालेला नाही आणि 18 महिन्याचा काळ देखील होऊन गेलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे बरोबर आहे, केंद्राच्या शासनाच्या सूचनेप्रमाणे 18 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची विभागीय चौकशी संपणं आवश्यक आहे.
पण अजूनही संपलेली नाही. तेव्हा आपण पुन्हा एकदा शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे अर्ज करा आणि यासंबंधीचा निर्णय तातडीने व्हावा. म्हणजे आपल्यावर जी टांगती तलवार आहे शिस्तभंगविषयक त्याचा काहीतरी सोक्षमोक्ष लागू शकेल. पण याकरता आपण कुठेतरी सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये दाद मागू नका. तिथे जाणं तर गेलात तरी फक्त पैसा खर्च होईल आणि केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण असाच आदेश देईल की इतक्या दिवसामध्ये याच्यावर निर्णय द्यावा. त्याच्याऐवजी आपण आपल्या शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे आपण अर्ज करा. प्रश्न क्रमांक 3, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की 1 नोव्हेंबर 2018ला एक शासन निर्णय झाला होता आणि त्याच्यामध्ये गट क आणि गट डचे जे कर्मचारी आहेत त्यांना पदोन्नती देण्यामध्ये खूप अडचणी येतात, कारण पदोन्नतीची पदं नसतात. यासंबंधीची जी कुंठितता असते त्याच्यासंबंधीचा शासन निर्णयाचे नोटिफिकेशन या प्रश्नकर्त्यांना पाहिजे होती. तर या ही 1/11/2018चा जो 2/8/2008चा जो वित्त विभागाचा शासन निर्णय आहे तो मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 4, या प्रश्नकर्त्यांना हे आहेत MMRDAमध्ये काम करतात. हे 1997पासून लागले MMRDAमध्ये सध्या कक्ष अधिकारी आहेत. आता यांचं म्हणणं आहे की यांच्यावर एक फौजदारी गुन्हा दाखल झाला होता. अर्थात तो कामाच्या संदर्भात नव्हता, पण त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आणि मग त्यांना जामीनही मिळाला नाही आणि मग साहजिकच त्यांचं 2014मध्ये त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. परंतु आता मात्र पहिल्यांदा जामीन सेशन कोर्टाने नाकारला, पण आता अपीलमध्ये उच्च न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केलेला आहे आणि त्यांची डिसेंबर 2023मध्ये सुटका झालेली आहे. आता या संदर्भामध्ये यांनी अर्ज केलेला आहे आणि सेवेत पुनर्स्थापना करावी वगैरे. तर यांचं म्हणणं आहे की मी केव्हा रुजवू शकतो किंवा हे जे निलंबन केलेलं आहे ते निलंबन केव्हा मागितलं जाऊ शकतं आणि याच्यासंबंधी निलंबन आढावा समिती वगैरे काय आहे, MMRDAमध्ये यांना शासन निर्णयाची काही माहिती नाही. तर मी या प्रश्नकर्त्यांना सांगेन की शासनाने 14 ऑक्टोबर 2011ला शासकीय कर्मचाऱ्यांच्या निलंबनाच्या पुनर्स्थापनाकरता कमिटी काही नेमलेली आहे. आता हा जो शासन निर्णय आहे 14 ऑक्टोबर 2011चा तो व्हिडिओ 85 सोबत मी दिलेला आहे. म्हणजे हा गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ 85 सोबत दिलेली आहे. तर हा आपण निर्णय डाउनलोड करून घ्या. अर्थात आता MMRDA आहे, मग MMRDAला देखील निलंबन, जेव्हा एखादा कर्मचारी निलंबित असताना बराच काळ निलंबित असेल तर त्याची सेवेत पुनर्स्थापना करण्यासंबंधी निर्णय घेण्याकरता MMRDAने देखील अशी कमिटी नेमणं आवश्यक आहे. अर्थात कमिटी किती लोकांची असावी, कोणाची असावी हे ठरवण्याचा अधिकार MMRDला आहे. पण जसं शासनाने जशी कमिटी नेमलेली आहे की त्या कमिटीमध्ये एक नियुक्ती अधिकाऱ्यांचा प्रतिनिधी देखील त्याच्यामध्ये असतो, किंवा 5 जे लोक आहेत त्याच धर्तीवर MMRDAने कमिटी नेमावी आणि माझ्या निलंबनाची पुनर्स्थापना करावी अशा तऱ्हेचा अर्ज करा आणि त्याच्यामध्ये 14 ऑक्टोबर 2011चा शासन निर्णय आपल्या अर्जासोबत जोडावा. पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्न क्रमांक 5. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा विभागीय चौकशी सुरू असेल तेव्हा त्या चौकशी अधिकारी किंवा अपचारी अधिकारी वगैरे यांचा तपशील देता येऊ शकतो का? का चौकशी पूर्ण झाल्यावरच शिक्षेच्या आदेशाची माहिती देता येईल? तर मी आपल्याला एवढं सांगेन की माझ्या तुटपुंज्या माहिती अधिकाराच्या कायद्याच्या संदर्भात प्रमाणे मी एवढंच आपल्याला सांगेन की एखाद्या कर्मचाऱ्यावर जर विभागीय चौकशी सुरू होईपर्यंत त्याबाबतची माहिती माहिती अधिकारात देता येत नाही. पण चौकशी पूर्ण होऊन त्या कर्मचाऱ्याला शिक्षा झाली किंवा विभागीय चौकशी संपुष्टात आली याबाबतची माहिती माहिती अधिकारात देता येऊ शकते. चला पुढच्या प्रश्नावर वळूया. ह्या प्रश्न क्रमांक 6. हे प्रश्नकर्ते जे आहेत हे सेवानिवृत्त झालेले आहेत. आता सेवानिवृत्त झाले ते रत्नागिरीहून मध्ये झाले, पण हे ज्या कार्यालयात काम करत होते त्यांचं वरिष्ठ कार्यालय हे नवी मुंबईमध्ये आहे. सेवानिवृत्त झाले तेव्हा यांच्याविरुद्ध DE pending होती म्हणून त्यांना प्रोव्हिजनल तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं गेलं. पण तात्पुरतं निवृत्ती वेतन जे दिलं गेलं होतं त्याचा आदेश जो काढला होता तो वरिष्ठ कार्यालयाने काढला होता, म्हणजे नवी मुंबईतून, आणि नवी मुंबईमधूनच त्या कार्यालयामार्फत त्यांना तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळत होतं. पण आता कारण काय, तात्पुरतं निवृत्ती वेतन जे दिलं जातं तो कोण, जो नियुक्ती अधिकारी असतो तो देत असतो. आपण कनिष्ठ वर्गामध्ये कर्मचारी होतात आणि आपले नियुक्ती अधिकारी बहुतांशी त्यांचं कार्यालय रत्नागिरीला असणार आणि म्हणून तात्पुरतं निवृत्ती वेतन हे रत्नागिरी कार्यालयाने देणं आवश्यक होतं. पण ते चुकीनं नवी मुंबई येथल्या कार्यालयाकडून दिलं जात होतं असं दिसतं. आणि म्हणून आता जो त्या बदल करण्यात आलेला आहे, आपल्याला आता जे तात्पुरतं निवृत्ती वेतन रत्नागिरीतून दिलं जात आहे त्यात कुठलीही चूक नाही. जसं मगाशी मी सांगितलं, तात्पुरतं निवृत्ती वेतन हे संबंधित नियुक्ती अधिकाऱ्यांनीच काढलं जात असतं आणि जो नियुक्ती अधिकारी असतो ज्या जिल्ह्यात असतो ज्या जिल्ह्याच्या कोशागारामार्फत ते बिल करून आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळत असतं. कारण निवृत्ती वेतन जर डेबिट केलं जातं तुमच्या नियुक्ती अधिकाऱ्याकडे असलेल्या बजेटच्या ग्रँटमधून दिलं, त्यामुळे जो बदल केलेला आहे तो योग्यच आहे. अर्थात बदल करण्यापूर्वी आपल्याला जर अधिक कळवलं असतं तर बरं झालं असतं, पण यामध्ये काही फारशी चूक झाली नाही, त्यामध्ये आपण कुठेही न्यायालयात वगैरे जाऊ नका. पुढच्या प्रश्नाकडे या प्रश्न क्रमांक 7. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की सेवेत मी 10 वर्ष झाली पण विभागीय चौकशी न करता काढून टाकलं. आता या प्रश्नकर्त्यांनी आपल्या कॉमेंट्समध्ये लिहिलेला प्रश्न आहे, यामध्ये काहीही तपशील दिलेला नाही.
केव्हा काढलं, आपण कुठे कामाला होतात, यासंबंधीचा तपशील काही दिला नाही. तो जर तपशील दिला तर मला काहीतरी मार्गदर्शन करता येईल. पण मी हे निश्चित सांगतो, कर्मचाऱ्याला जर विभागीय चौकशीच्या न करता काढून टाकलं असेल तर ते नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा भंग होईल आणि तो आदेश हा निश्चितच बेकायदेशीर ठरला जातो. तेव्हा आपण या प्रकरणाचा तपशील जर पाठवला तर मी आपल्याला अधिक मार्गदर्शन करू शकेन. प्रश्न क्रमांक 8, या प्रश्नकर्त्यांचा जसे अनेकांचा प्रश्न असतो की माझी अपॉइंटमेंट मला कशी मिळेल. मी अनेक वेळा सांगतो, पुन्हा या प्रश्नकर्त्याला उत्तर देतो आणि सर्वांच्या माहितीकरता सांगतो की मी यशदामध्ये दर सोमवारी उपलब्ध असतो आणि ह्या सोमवारी उपलब्ध असतो तिथे मी लोकांना मुलाखतीची वेळ माझी ठरवून दिली जाते आणि तारीख ठरवून दिली जाते. तिथे मला मुलाखतीकडे जर आलात आपण तर मी कागदपत्रासह आलात तर मी आपल्याला मार्गदर्शन करू शकतो. आता माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घेण्याकरता आपण यशदामध्ये म्हणजे पुणे येथील यशदा या संस्थेमध्ये ज्या वर्षा सावरखंडे नावाच्या कर्मचारी आहेत, म्हणजे स्टेनोग्राफर आहेत, त्या माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून देतात. त्यांचा क्रमांक आहे, पुण्याचा क्रमांक आपल्याला सांगतो, 020 25608163. पुन्हा एकदा सांगतो, 020 256018, पुन्हा 020 25608163. कार्यालयीन वेळेत म्हणजे जेव्हा कार्यालयाची वेळ असते, जी आपल्याला माहिती आहे 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असते, लंच आवर सोडून, त्या दिवशी यामध्ये जर फोन केला तर आपल्याला अपॉइंटमेंट होऊ शकेल. चला पुढच्या प्रश्नाकडे या. लाचलुचपत प्रकरणी न्यायालयात प्रलंबित असलेल्या 10, 20, 30 वरिष्ठ श्रेणीचा लाभ मिळू शकतो का? तर आपल्याला माहिती आहे की या आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याकरता नियमित पदोन्नतीची कार्यपद्धती असते, तीच अवलंबायची असते. नियमित कार्यपद्धतीसाठी ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध विभागीय चौकशी किंवा फौजदारी कारवाई प्रलंबित असेल तेव्हा त्याला पदोन्नती न देता त्याचे गोपनीय अहवाल पाहिल्यानंतर त्याचा जो निष्कर्ष आहे तो सील्ड कवरमध्ये ठेवायचा असतो आणि त्यामुळे आश्वासित प्रगती योजनेसाठीच हीच कार्यपद्धती अवलंबावी लागेल. तर या संदर्भामध्ये मगाशी मी जसा उल्लेख केला, एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित असेल तर त्याला पदोन्नतीची काय कार्यपद्धती हे शासन निर्णयाच्या 15 डिसेंबर 2017च्या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. आणि 15चा मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे तो शासन निर्णय आपल्या मगाशी सांगितल्याने 248 क्रमांकाचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या सोबत तो जो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक त्या ठिकाणी दिले, तो आपण पहा आणि म्हणजे मग आपल्याला लक्षात येईल. त्यामुळे आश्वासित प्रगती योजनेसाठी असा जरी विशेष आदेश जरी शासन निर्णय काढलेला नसला तरी 15 डिसेंबर 2017च्या शासन निर्णयाचीच अंमलबजावणी आश्वासित प्रगती योजनेचा आपल्याला लाभ देताना अवलंबावी लागेल. पुन्हा प्रश्न क्रमांक 9, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की अनेक लोक विचारतात माझा मोबाईल क्रमांक, शक्यतो मी मोबाईल क्रमांक देत नाही, कारण मोबाईल क्रमांक दिला तर अनेकांचे फोन येतील आणि तेवढे फोन घेण्याची माझ्याकडे ताकदही नाही, मला तेवढा वेळही होत नाही. पण मी आपल्याला सांगेन की दर सोमवारी मी जेव्हा उपलब्ध यशदामध्ये असतो तिथे मला फोन करा. तिथला माझा दूरध्वनी क्रमांक आहे 02025608198. पुन्हा एकदा सांगतो, 02025608198. या दूरध्वनीवर सोमवारी, फक्त या येत्या सोमवारी नका, कारण या सोमवारी मी नाही आहे, पण मंगळवारी मी आहे, तेव्हा आपण त्यावेळेस जर फोन केला तर मी आपल्याला मार्गदर्शन करू शकेन. <clears throat> प्रश्न क्रमांक 11, पुन्हा एकदा असाच प्रश्न आला, विभागीय चौकशी चालू असताना पदोन्नती देता येते का? विभागीय चौकशी चालू असताना देखील योग्य त्या प्रकरणामध्ये तदर्थ पदोन्नती देता येते. आणि यासंबंधीची मी तरतूद मगाशी सांगितल्याप्रमाणे शासनाने 15 डिसेंबर 2017च्या शासन निर्णयामध्ये जी कार्यपद्धती दिली आहे त्या कार्यपद्धतीमध्ये हे नमूद केलेलं आहे. आणि हा 15 डिसेंबर 2017चा शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ क्रमांक 248 सोबत दिलेली आहे. तिथे देखील याबाबतची चर्चा केलेली आहे. तेव्हा आपण क्रमांक 248 पाहून त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या असलेल्या लिंकच्या आधारे हा 15 डिसेंबर 2017चा शासन निर्णय आपण डाउनलोड करा आणि तो वाचा, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. चला पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, एकदा विभागीय चौकशी झाली तर पुन्हा चौकशी करता येते का? एकदा एका ज्या दोषारोपांची एकदा विभागीय चौकशी झाली तर त्याच दोषारोपांकरता, म्हणजे त्या घटनांच्या बाबतीत एकदा चौकशी झाली तर त्याच दोषारोपांकरता पुन्हा चौकशी करता येत नाही. एका वेळेस विभागीय चौकशीमध्ये तो कर्मचारी निर्दोष सुटला आणि निर्दोष सुटला हा निष्कर्ष काढलेला चौकशी अधिकाऱ्याचा निष्कर्ष शिस्तभंग विषयक अधिकाऱ्याला मान्य नसेल तर त्याला त्या निष्कर्षाशी असहमत होऊन कर्मचाऱ्याला चौकशी अहवाल पुन्हा देऊन त्याची असहमतीची कारणं करून कर्मचाऱ्याला शिक्षा देता येते, पण पुन्हा विभागीय चौकशी करता येत नाही. पण एक चौकशी केलेली असताना त्यामध्ये जर काही त्रुटी राहिलेल्या असतील, म्हणजे एखाद्या काय कोणाची साक्ष घ्यायची राहिलेली असेल, एखादं डॉक्युमेंट जे झालं ते सादर केलं गेलं नसेल, असं असेल काही, तर तेवढ्या कारणाकरता पुनश्च त्या चौकशी अधिकाऱ्याकडे चौकशीचं प्रकरण पाठवून चौकशी करता येते. चला पुढच्या प्रश्नावर, प्रश्न क्रमांक 13. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, मला 3 मुलं आहेत, 2005च्या अगोदरची, तर मला अनुकंपामध्ये नोकरी मिळेल का? मित्रांनो, पुन्हा या कृपा आपल्याला नियमित नोकरी पाहिजे का अनुकंपामध्ये नोकरी पाहिजे हे मला याच्यामध्ये कळत नाही. अनुकंपा नियुक्तीमध्ये पहिली अशी तरतूद आहे की जो शासकीय कर्मचारी सेवेत दिवंगत झाला तर त्याला जर 31 डिसेंबर 2001 नंतर तिसरं अपत्य असेल तर त्याच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही. आता त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की एखादा कर्मचारी जेव्हा शासकीय सेवेत येत असतो, म्हणजे तिथे येताना त्याला जर 3 अपत्य असतील तर त्याला ती नोकरी मिळत नाही. तेव्हा आपल्याला जर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती जरी असेल किंवा नियमित नियुक्ती असेल आणि जर आपल्याला 3 अपत्य असतील तर आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती पण देय होणार नाही आणि नियमित नियुक्ती पण देय होणार नाही. चला पुढच्या प्रश्न. या प्रश्नकर्त्यांचं एक ऑब्झर्वेशन आहे. हे नेहमी पाहतात, ते कुलकर्णी नावाचे ग्रस्त नेहमी पाहतात व्हिडिओ आणि त्याच्यावर काही कॉमेंट करतात. यांचं म्हणणं, गेल्या वेळी मी जो व्हिडिओ केला की परिवीक्षाधीन काळामध्ये महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा दिली पाहिजे असा निर्णय नुकताच मॅटनी दिलेला आहे आणि त्याच्यासंबंधी मी एक व्हिडिओ केलेला होता 387 नंबरचा. आता त्याच्या संदर्भात तो जो निर्णय केला आहे तो निर्णय देखील सर्वोच्च न्यायालयाचे आणि इतर न्यायालयाचे निर्णय लक्षात घेऊन केलेला आहे आणि मला त्या अनुभवावर मी सांगितलं तो निर्णय अत्यंत योग्य आहे. अर्थात याला जर उद्या न्यायालयात, उच्च न्यायालयात आव्हान दिलं गेलं आणि उच्च न्यायालयाने हा निर्णय रद्द केला तर तो भाग निराळा. पण जोपर्यंत अशा निर्णयाला आव्हान दिलं जात नाही तोपर्यंत या प्रस्तुत प्रकरणामध्ये जो मॅटनी निर्णय दिलेला आहे तो संबंधित राज्य शासनाच्या विभागावर प्रलंबित आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 15, यांचं म्हणणं आहे की 90 दिवसात दोषारोपपत्र देऊन डिसमिस करता येते. 90 दिवसाचं काय आहे दोषारोपपत्र? दोषारोपपत्र मग निलंबित कर्मचारी झाल्यानंतर 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं नाही तर कर्मचाऱ्याचं निलंबन मागे घेऊन त्याची सेवेत पुनर्स्थापना करावी लागते. पण एखाद्या कर्मचाऱ्याला 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिल्यानंतर नियमित विभागीय चौकशी होणे आवश्यक आहे. नियमित म्हणजे नियमानुसार, म्हणजे दोषारोपपत्र दिलं पाहिजे, चौकशी अधिकारी नेमला पाहिजे, साक्षी पुरावा दिला पाहिजे, अपचारी कर्मचाऱ्याला सर्व नियमाप्रमाणे संधी दिली पाहिजे. अशी विभागीय चौकशी नियमानुसार पूर्ण करूनच कर्मचाऱ्याला योग्य ती शिक्षा देता येऊ शकते. मग ती योग्य शिक्षा असता डिसमिस म्हणजे बडतर्फीची असते, रिमूव्हल किंवा कामावरून काढून टाकणं किंवा वेतनवाढी थांबवणं अशी कुठली शिक्षा येऊ शकते. शेवटचा प्रश्न या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की भावाचा मुलगा दत्तक घेता येतो का? तर हा प्रश्न बहुतेक हे शासकीय कर्मचारी असावे आणि यांचं म्हणणं आहे की 2 मुलं घेतली आणि तिसरं मूल घेतलं तर काही अडचण येईल का? तर एक तर आपण केव्हा सेवेत लागला मला कल्पना नाही, पण आपल्याला जे 31 डिसेंबर 2005च्या संदर्भातला जो आलेला आहे मार्च 2005मध्ये, त्याच्या आधी आपण सेवेत लागला असाल तर आपल्याला तिसरं अपत्य झालं तरी लगेच काढलं जाईल असं नाही. परंतु आपल्या प्रश्नाला उत्तर द्यायचं असेल तर आपण चुलत भावाचा मुलगा दत्तक घ्यायला हरकत नाही. जो मुलगा दत्तक घेतला जातो तो लहान कुटुंबांसंबंधात जे अट घातलेली आहे की 2 फक्त असली पाहिजेत अपत्य, त्याची गणना करताना दत्तक घेतल्या मुलाची गणना त्याच्यामध्ये होत नाही. म्हणजे आपल्याला असलेली 2 मुलं अधिक दत्तक मुलगा म्हणजे 3 मुलं म्हणून आपल्याला नोकरीवरून काढलं जाणार नाही, कारण त्यामुळे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन या नियमाचा कुठेही भंग होत नाही. त्यामुळे आपण काही काळजी करू नका. मित्रांनो, आता येथेच थांबतो. आज 16 प्रश्नांची उत्तर दिलेली. या आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण गुगलवर जा आणि तिथे YouTube @Karmachari Mitra 1453 असं टाकलं की मग त्या ठिकाणी माझ जो कर्मचारी मित्र हा जो चॅनल त्या ठिकाणी येईल आणि मग तिथे आपण जे दिसेल तिथे मग सबस्क्राईब असा शब्द असेल तो सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. मित्रांनो, येथे थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.